आज आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे. या निकालाकडे फक्त महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष लागून आहे, कारण आजच्या या निकालावर महाराष्ट्र राजकारणाची खरं तर दिशा ठरणार आहे आणि म्हणूनच हा निर्णय आहे जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ठाकरे गटाचे आमदार अपात्र होणार का अशी एक चर्चा आणि असा एक प्रश्न आता विचारला जातोय आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत ठाकरे गटाचे आमदार vaibhav naik आहेत. सर, शिंदे गटाचे आमदार तर म्हणतात आम्ही तर अपात्र होणार नाही, तर तुमच्यावरती ही टांगती तलवार आहे असं कळतंय, अशी असं बोललं जातंय, काय सांगाल?
खरं तर गेल्या दोन वर्षामध्ये किंवा गेल्या चार वर्षामध्ये पक्षाचे प्रतोद हे सुनील प्रभूच होते आणि सुनील प्रभूंची पक्षप्रतोदची नेमणूक ही सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेली आहे. आणि सुनील प्रभूंचा आम्ही पक्षादेश कधीच डावलला नाही, तर सातत्याने आम्ही तो पाळला, अध्यक्षाच्या निवडीच्या वेळी सुद्धा पाळला. त्यामुळे आम्हाला त्यामध्ये जे आम्ही सुनील प्रभूंचा प्रतोद होतो प्रतोद होते त्यांचाच आम्ही पक्ष प्रतोदचा आदेश आम्ही पाळलेला आहे. त्यामुळे आम्हाला अपात्रतेचा काही विषयच येत नाही. परंतु आजची लढाई सत्य आणि सत्ता अशी आहे आणि त्यामुळे निर्णय सत्तेच्या बाजूने होतो की सत्याच्या बाजूने होतो. कारण पहिल्या दिवसापासूनच काही लोक सांगत होते की फुटानंतर आम्हाला चिन्ह मिळणार आहे, आमच्या पक्षाला आमचं नाव मिळणार आहे, आम्ही अपात्र होणार नाही, समोरचे अपात्र होणार आहेत. या सगळ्या गोष्टी वर्ष दोन वर्षापासून चालू आहेत आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा निर्णय देण्यास सांगितल्यामुळे हा निर्णय आता एक तारीख या ठिकाणी होतोय. त्यामध्ये सुद्धा चलढकल हो चालढकल होत होती आणि त्यामुळे हे निर्णय घेताना आपण कशा पद्धतीने घेत आहोत हे अध्यक्षांना माहिती आहे. आणि परंतु आमचा कायद्यावर विश्वास आहे, निश्चितपणे निर्णय योग्य पद्धतीने लागला तर तो आमच्या बाजूनेच असेल.
सर, शिंदे गटाचे आमदार जेव्हा निवडणूक आयोगामध्ये तुमची लढाई सुरू होती चिन्हाबाबत आणि पक्षासंदर्भात, तेव्हा त्यांच्याकडून असं सांगण्यात येत होतं की आमच्या बाजूनेच कुठेतरी निकाल लागणार, असंही आताही त्यांच्याकडून असा दावा केला जातोय की आमच्याच बाजूने निकाल लागणार किंवा आम्ही कायद्याला घेऊनच बाहेर पडलेलो आहोत आणि आम्ही पक्ष सोडलेला नाही. काय वाटते त्यांच्याकडनं जे आत्म जो आत्मविश्वास व्यक्त केला जातोय ते फक्त सत्ता आहे म्हणून केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये?
खरं तर हा त्यांना सत्तेचा आत्मविश्वास आहे. एकीकडे सत्तेचा आत्मविश्वास आहे आणि आम्हाला सत्तेचा सत्याचा आत्मविश्वास आहे. कारण त्यांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की आम्हाला चिन्ह मिळणार, आम्हाला निशाणी मिळणार. आपण म्हणताय ते खरं आहे की सगळ्याच गोष्टी त्यांना कॉन्फिडन्स होता आणि आज पण त्यांना कॉन्फिडन्स आहे. आणि निर्णय कोण देणार आहेत की त्यांच्यातलेच एक माणूस निर्णय देणार देणार आहे आणि त्यामुळे हा निर्णय कसा ते घेतील हा लोकांना खरा प्रश्न आहे. परंतु लोकांना आज सर्वसामान्य लोकांना, ज्या लोकांचा आम्ही प्रतिनिधित्व करतोय त्या लोकांना एवढं माहिती आहे की आम्ही चुकीच्या भूमिकेत नाही, आम्ही सत्याच्या भूमिकेत आहोत आणि त्यामुळे लोक आमच्यावर आहेत. याआधी सुद्धा निशाणी आमची चोरली गेली, त्यानंतर मात्र उमेदवार सुद्धा आम्ही दुसऱ्या मशाल्या चिन्हावर उमेदवार आमचा निवडून आला. त्यावेळी ह्यांनी जी निशाणी घेतली ते हे निशाणी घेऊन हे यांनी रणांगणातनं पळ काढली वस्तुस्थिती आहे. आज पण निर्णय काही झाला तरी रणांगणामधनं हे पळ काढणार, लोकसभा निवडणुकीनंतर या गटाचं अस्तित्व नसणार हे एवढं मात्र निश्चित आहे.
सर, आता आपण बघितलं की निवडणूक आयोगामध्ये तुम्ही गेलात, म्हणजे आपल्या सहकाऱ्यांसोबत, ज्या ज्यांच्यासोबत तुम्ही एवढे वर्ष सत्तेमध्ये होतात, विरोधामध्ये होतात आणि आता त्यांच्याच विरोधात विरोधात तुम्ही लढाई लढत आहात. निवडणूक आयोगात गेलात, सुप्रीम कोर्टामध्ये गेलात, आता विधानभवनामध्ये तुमची लढाई सुरू आहे. भविष्यामध्ये दोन्ही गट एकत्र होणार नाही किंवा होतील असं तुम्हाला आता शक्यता किंवा असं वाटतंय का? कारण सुरुवातीला असं बोललं जात होतं, मात्र आता एवढ्या लढाई सुरू आहेत आणि या लढाईनंतर अशी शक्यता किंवा असं होऊ शकतं का?
नाही नाही आधी खरं तर एकत्र येण्यासाठी आम्ही तुटलो कशासाठी हा प्रश्न होता. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे नेतृत्व मान्य नाही आहे म्हणून ते बाजूला गेलेत आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांना नेतृत्वाखाली ते येऊ शकले. आज उद्धवजींनी स्पष्टपणे सांगितले की येणाऱ्यांना घेणार नाही म्हणून, जे फिरायला गेलेत, जे खोके घ्यायला गेलेत त्यांना फिरून आल्यानंतर पुन्हा घेणार नाही, एवढं उद्धवजींनी सांगितलं आहे आणि त्याचप्रमाणे पक्षाची भूमिका असणार आहे.
सर, जर तुमच्यावरती तुमच्या विरोधात जर आजचा निकाल लागला तर पुढची तुमची रणनीती काय असणार आहे? काही ठरले का?
नाही नाही
कारण कधी पण असे जेव्हा निकाल लागतात तेव्हा तत्पूर्वी जर पक्षा पक्षाचे जे वरिष्ठ असतात त्यांच्या संदर्भासोबत चर्चा होते, नक्की पुढची रणनीती ठरते ठरते तर तुमचं असं काही ठरलंय का जर विरोधात आलं?
नाही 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 खरं तर निर्णय.
आपण बघितलं की आपल्यासोबत vaibhav naik होते आणि त्यांनी असं म्हटलं की आम्ही सत्यासोबत आहोत आणि आज कुठे त्यांनी देखील एक आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे. आजच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लाग लागलेलं आहे आणि आपण बघितलं की शिंदे गटाचे आमदार हे प्रतिक्रिया देत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांच्याकडून एक वेगळाच आत्मविश्वास व्यक्त केला जातोय की आमच्याच बाजूने किंवा सकारात्मक असा निर्णय लागणार असं ते म्हणतात. मात्र आज नक्की काय निकाल लागणार, ठाकरे गटाला धक्का मिळणार की शिंदे गट अपात्र होणार हे पाहावं लागेल. जर शिंदे गट पात्र ठरलं तर नक्कीच राज्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र आजचा जो निकाल आहे तो चार वाजल्यानंतरच हे स्पष्ट होईल. सीमा आढे, लोकमत डिजिटल, मुंबई.